अनेक जणांना प्रश्न पडला असेल की रेडिओचं ऑलरेडी स्टुडिओ असून साहिलजवळ स्वतःचं पर्सनल स्टुडिओ का बरं सेटअप केलेला आहे. तर मित्र हो, नमस्कार. द क्युरियस साहिलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. ॲक्च्युली ज्यावेळेस रेडिओच्या माध्यमातून मी कुठलाही कॉन्टेंट आपणा सर्वांच्या समक्ष बोलतो, अनेक जण मला आप्तस्वकीय फोन करतात, DM करतात आणि म्हणतात की साहिल, काही ज्वलंत आणि जिवंत मुद्द्यांवरती तू सामाजिक प्रश्नांवरती वाचा फोडण्याचं काम का बरं करत नाही? अनेक सारे ज्वलंत जिवंत मुद्दे आहेत ज्याच्यावरती तू काहीतरी बोलावं असं आपणा सर्वांची इच्छा आहे, परंतु तू असं का बरं बोलत नाही? त्या सर्वांचं उत्तर देताना मी केवळ एवढं म्हणेल की ज्या सिस्टममध्ये मी काम करतो as an RJ on radio, so radio हे एक सामुदायिक रेडिओ स्टेशन आहे जे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजना फॉलो करते आणि अर्थातच रेडिओच्या सेटअपमधून मी गव्हर्नमेंटच्या विरोधात कुठलाही प्रश्नार्थक चिन्ह मांडू शकत नाही. आणि म्हणूनच मित्र हो, आपल्या सर्वांच्या समक्ष असा एक सेटअप, असा एक स्टुडिओ मी या ठिकाणी स्टार्ट करतोय, द क्युरियस साहिल हा सेटअप. याच्या माध्यमातून हिस्टोरिकल, लॉजिकल, मॅजिकल, जिओग्राफिकल आणि करंट अपडेटवर अनेक साऱ्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला व ऐकायला मिळणार, ज्यामध्ये माझी क्युरियासिटी काय म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जर तुम्ही खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची क्षमता ठेवू शकत नसेल तर तुमच्या एवढ्या मोठ्या शिक्षणाचा काय उपयोग होणार? आणि म्हणूनच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा सन्मान ठेवून अनेक साऱ्या गोष्टींचा निष्कर्ष करून, ॲनालिसिस करून आपल्या सर्वांच्या समक्ष साहिलची क्युरियासिटी तुम्हाला पाहायला मिळणार. साहिलचा अँकरिंगपणा, आरजेपणा तर तुम्ही पाहिलाच आहेत, आता क्युरियसपणा सुद्धा पाहण. तुम्ही मला आजपर्यंत अनेक आशीर्वाद दिले, अनेक प्रेम दिलं, ज्याच्यामुळे मी साहिलचा Sahil Darne बनलो. सो माझी अपेक्षा आहे की यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मला असंच प्रेम देत राहावं आणि कॉमेंटमध्ये प्रतिक्रिया नक्की लिहा की तुम्हाला कुठले व्हिडिओज माझ्या माध्यमातून पाहायला मिळणार आणि तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्की सांगणार. लवकरच भेटूया एका महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालून. तोपर्यंत नमस्कार, भेटूया. सबस्क्राईब करा चॅनल.